जरी प्रत्यक्ष निवडणूक लढवली नसली तरी आमचे बंधू आमदार वैभव नाईक आणि सुशांत नाईक यांच्या निवडणुका मी जवळ मी म्हणजे बॅकग्राऊंडमधनं लढवलेल्या आहेत. त्यामुळे त्याचा अनुभव मला खूपच चांगला आहे. आणि छोटी निवडणूक म्हणजे नगरसेवकाची निवडणूक कशी लढवावी हा ह्याचा बाळकडू आम्ही आता 15 वर्ष मला अनुभव त्याचा 15 वर्षाचा अनुभव हा माझ्या गाठीशी आहे. खूपच चांगला प्रतिसाद आहे. विकासाचं विजन आहे आमचं. कणकवलीचं मास्टर प्लॅन बनवणे सगळ्यात आता काळाची गरज आहे. मास्टर प्लॅन कुठल्याही टाउनचा किंवा नगराचा मास्टर प्लॅन करणे हा काळाची गरज असते. सत्ताधाऱ्यांनी त्याच्यावर कधीच लक्ष दिलं नाही. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कणकवली शहराचा विकास आराखडा बनवायचं काम आम्ही करू. त्या पहिलंच त्यामधलं काम जर सांगायचं झालं तर भुयारी गटार योजना म्हणजे ड्रेनेज सिस्टीम ही कणकवलीची त्यांनी बसवली नाही. एवढा सगळा निधी आणला. आता ते सांगतात की आम्ही 400 कोटीचा निधी आणला, पण एक 50 किंवा 70 कोटीचं सगळ्यात महत्वाचं जे काम होतं अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीमचं ते त्यांना करता आलेलं नाही किंवा त्यांनी त्या विषयात हातच घातला नाही. सगळ्यात महत्वाचं काम आहे कुठल्याही शहराचं तर स्वच्छता राखली पाहिजे आणि त्या दृष्टीने ड्रेनेज सिस्टीम ही सगळ्यात महत्वाची असते. आता कणकवली शहर हे चारी चौबाजूने वाढतंय आणि त्याचं सांडपाण्याचा निचरा करण्याची कोणतीच व्यवस्था ही नगरपंचायतकडनं होत नाही. सगळ्यात दुःखद बाब आहे आणि तोच पहिला आमचा अजेंडा असेल की तेच पहिलं काम आम्ही पहिल्या टप्प्यात करू आणि त्याच्यानंतर कणकवली शहराचा पाया रचू.